हे बघा, मशीनवरून उठली, पिशवी शिवली, पतोरली शिवली आणि त्याच्यानंतर भूक लागली. दुपारी बारा एकचा टायमिंग होता, तर म्हटलं चला आता वडापाव बनवते. बटाट्याची भाजी करणार होती मी, पण म्हटलं चला वडापाव करून घेते. मुगाची डाळ केलेली होती. बरं आता हे बघा, थोडंसं जास्त तेल टाकायचं नाही, थोडंसं तेलामध्ये आता जिरं थोडंसं कुटणीमध्ये कुटून घेऊ आपण. हे बघा, याच्यात थोडं जिरं कुटून घेऊ आणि ओवा पण टाकून देते मी. हिंग असेल तर हिंग पण थोडं टाका, म्हणजे ओवा टाकून घेते थोडेसे. हिरवी मिरची टाकायची टाकायची का हो सो हिरवी मिरची?
हां.
आणि मग एक हिरवी मिरची हिरवी मिरची टाकणार नव्हती, पण सो म्हटलं टाक हिरवी मिरची, तर टाकते, कुटून घेते आता तिला पण. जिरं, ओवा आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. थोडंसं त्याला चमचमीत वडापाव खायचे, तिखट. हम्म, आता थोडीशी आपण जास्त हळद टाकून घ्यायची आहे. ही चमची राहील. आणि आता हे सारण थोडं खालीवर करून घ्यायचं. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका, कढीपत्ता असेल तर कोथिंबीर टाका आणि बडीशोप असेल तर बडीशोप पण टाकू शकता. मस्त लागते बडीशोप टाकले की. थांब, मी आपली थोडी बडीशोप आणते. बघा थोडीशी बडीशोप, जेव्हा थोडीशी बडीशोप टाकायची, एक वेगळी टेस्ट येते आपल्या वडापावला. जी बडीशोप पण बारीक करायची होती, म्हणजे एकदम असा छान स्मेल आला असता, पण आता टाकलं गेलं माझ्याकडून. जेव्हा आपण मिरची कुटली ना, मिरची जी मिरची आणि जिरं कुटलं ना, तेव्हाच बडीशोप थोडी टाकायची होती, म्हणजे एक मस्त स्मेल आली असती. आणि आता कोथिंबीर असते तर कोथिंबीर टाकून घ्या. आता हे सारण आपलं थंड झालेलं नाही, गरम आहे. हे बघा, असे गोळे तयार करून घेऊ, जितके आपले छोटे छोटेच करू, कारण आपण घरच्या घरी तयार करतोय. सगळ्यांना दोन दोन तीन तीन यायला पाहिजे, कारण की एकदम वडापाव मुलांचं मन भरत नसतो. आता हे चार बटाटे होते माझ्याकडे, चार बटाटे मी नाही, हे बघा चार बटाटे होते, तर सगळ्यांना दोन दोन तीन तीन यायला पाहिजे. आणि घरी गेलेले आपण मनसोक्त खाऊ शकतो. बाहेर एक म्हणजे किती खाल्ला आपण असतो, बाहेर तेल कशा पद्धतीने वापरता, काय वापरता, तर मुलांना असे घरच्या घरी वडा वडापाव करून द्यायचं. पावाने जातो कसं, तो म्हणतोय लांब येते दुकान आणि त्याच्या सायकलमध्ये पण हवा नाही आहे. आता तळून घेऊ आपण वडापाव. मीठ टाकायचं विसरली होती, परत मीठ टाकले आणि परत असे गोळे तयार केले. आता तळून घेऊ आपण. सगळ्यांना तीन तीन आलेले आहे. बे बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, अकरा अकरा वडापाव आपले चार बटाट्यांमध्ये तयार झालेले आहे. मीडियममध्ये छोटे छोटे बटाटे होते, जास्त मोठे पण नाही लहान पण नाही. तर घरी आपण मनसोक्त वडापाव खाऊ शकतो. चला बाहेर खाण्यापेक्षा आता एक पंधरा रुपयाचा आहे, पंधरा एक पंधरा पंधरा तीस पंधरा तीस पंचवीस पंधरा साठ, किती झाले रे वडापाव?
जास्त तेल गरम होऊ द्यायचं नाही, नाही तर चटकू शकता आपले वडापाव. मस्त अशा बारीक गॅसवर मस्त असे कुरकुरीत कडक होऊ द्यायचे आपल्याला, कच्चे राहायला नको म्हणून. आणि मोठा गॅस केला ना तर असे जळता, मग ते लाल लाल तयार होतात, मग मुलांना आवडत नाही तशी. मुलांना बाहेर जशी खाता तशी आवडत असतात. आपली वडापाव मस्त झालेली तयार. थोडंसं तेल असं खाली येऊ आपण. हे बघा, आपले मस्त वडापाव रेडी आहेत. हे बघू शकता आपले वडापाव मस्त रेडी झाले. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. बघा आपले मस्त वडापाव रेडी झालेले आहेत. सहाच तळून घेतले, बाकीचे ओम आल्यानंतर मी तळून घेणार आहे. तर चला आपले मस्त वडापाव चमचमीत मस्त, आता चला खाऊया. चल चला या तुम्ही पण जेवायला. मस्त मुंगाची डाळ चपाती केलेली आहे आणि वडे तयार केलेले आहे. सकाळी ओमला बटाट्याची भाजी करून देणार होती, पण आता दुपारी वडे करून घेतले. तर तुम्ही पण या जेवायला. चल आई, आता आई पण बसते जेवायला.
त्याला हसू जास्त म्हणा.
आणि हा बघा अक्षय तृतीयाचा व्हिडिओ आहे. अक्षय तृतीया होती त्या दिवशी सकाळी पाच वाजता उठलेली होती आणि पाच वाजता उठून म्हणजे साडेआठपर्यंत मला स्वयंपाक रेडी करायचा होता, कारण की मिस्टरांना जायचं होतं कामाला, म्हणून म्हटलं पटकन आवरून घेतलं. तर साडेआठ वाजेपर्यंत माझ्या सर्व पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला होता. भात कणिक पण मळून गेली होती, पुरण पण शिजून तयार झालेलं होतं. आता तळण राहिलेलं होतं. शेवटी सगळा स्वयंपाक झाला की मग तळण काढते मी. मग भजे कुरड्या तळून घेतल्या. मग नंतर थोडंसं घरातली देवपूजा करून घेतली. अंगण म्हणजे जो आपला दरवाजा आहे तिथं हळदीचं लेपन, छोटीशी रांगोळी, घर सर्व म्हणजे झाडू वगैरे साफ वगैरे म्हणजे पोचा वगैरे मारून घेतला. मग त्याच्यानंतर आहे ना पुरणच्या पोळ्या लाटून घेतल्या पाच सहा नैवेद्यासाठी. मग नंतर सगळेजण जेवायला बसले तेव्हा परत पुरणपोळी लाटून घेतली. वेळ होता. मग सगळे अक्षय तृतीयेच्या दिवशी पण बरीच अशी आपली घरातली कामं होती. उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करून घेतलं, छोटीशी रांगोळी काढून घेतली, पूजा करून घेतली. जे आपले पितर असतात त्यांना आमंत्रण द्यायचं असतो, त्यांना आमंत्रण दिलं की आमच्या घरी आज जेवायला या.
देवपूजा पण करून घेतली. जसे आपण अमावस्याला देवपूजा करत असतो, सर्व देव वगैरे स्वच्छ क्लीन करत असतो, देवघर स्वच्छ क्लीन करत असतो, त्या पद्धतीने मी सर्व देवघर वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतलं होतं. पण एवढा व्हिडिओ दाखवणं खूप मोठा झाला असता म्हणून शॉर्टकटमध्ये, आणि बरीच काही कामं पण होती आणि सेवा पण करायच्या होत्या, पोटली पण तयार करायची होती अक्षय तृतीयेला. जशी आपण गुढीपाडव्याला पोटली तयार केली तशीच अक्षय तृतीया पण आपल्याला धनप्राप्तीसाठी पोटली तयार करायची होती आणि सेवा करायच्या असतात त्या पोटलीवर आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची असते ती पोटली तयार करून घेतली. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर हा आपला पितरांचा सण मानला जातो म्हणून आपण पितरांना जेवण खाऊ घालत असतो, आगारी टाकत असतो. तर त्याच्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे सण असला की बरीच काही घरातली कामं पण असतात. आणि जो आपला दरवाजा होता मुख्य तो स्वच्छ करून तिथं शुभ लाभ पण लिहायचं होतं, हळदी कुंकू घ्यायचं, थोडंसं पाणी टाकायचं किंवा गंगाजल टाकून आपल्याला हा शुभ लाभ लिहायचं होतं, स्वस्तिक काढायचं होतं. किचन ओटा स्वच्छ क्लीन करून किचन ओट्याची पण आज पूजा करायची असते अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि अग या दिवशी आपण कोणतीही वस्तू आपण खरेदी करू शकतो. सोने चांदीपासून तर घरात काही लागणाऱ्या तांब्या पितळाच्या वस्तू असतील, श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, रुद्रयंत्र असेल, स्वामी महाराजांची मूर्ती असेल, लक्ष्मीची मूर्ती असेल, अशा काही आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी काही वस्तू आणल्या तर त्या शुभ मानल्या जात असतात. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त असं पूर्ण दिवस शुभ असतो. ह्या दिवशी आपण काहीही म्हणजे म्हणजे विकत घेतलं, खरेदी केली तर शुभ मानला जात असतो. या दिवशी ध धणे आणायला विसरायचं नाही, मीठ आणायला विसरायचं नाही. याच्यामधून तुम्ही कोणती पण एक वस्तू आणू शकता ज्या शुभ असतील त्या. तर बघा पितरांना आगारी म्हणतो आपण, तर आगारी पण दिली गेली होती. आणि तू मुलांनी पण पूजा वगैरे नमस्कार करून घेतला.
कृप व्यसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सज्जनाशी द्रोह करी सर्वदा वाचनिकी नाही मधुर अत्यंत जनाशी निष्ठुर सगळ पामरांची पामर वेत बडीवार जंगी वाजे काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्याचे पिंडार कामकल्पेसी धार धुरे ते केला असे अठरा भार वनस्पतीची लेखनी सुमार भरला मक्षी गुण माझे अवगुण लिता धरणी तरी लिले न जाती ऐसा पतित मी खरा परी तू पतित पाना शाकंदरा.
आणि बघा त्याच्यानंतर जे कुबेर यंत्र होतं त्याच्यावर मी हळदीने, जसं आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो त्याच पद्धतीने कुबेर यंत्रावर कुंकुमार्चन हळदीने केलेलं होतं. महालक्ष्मी अष्टक सोळा वेळा बोलून आपल्याला श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही, ती सेवा पण झाली होती. त्याचा आणि गुरुवारी आई गेली गावाला, संध्याकाळी चार वाजता बसमध्ये बसलो. त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे बाजारात जायचं होतं. बाजारात जाताना मॉल लागला रिलायन्सचा, मग तिथे गेलो आम्ही. तर तिथे डिस्काउंट चालू होता. हे बघू शकता हा सेट आहे.
आता उन्हाळा लागलाय तर चपला वगैरे सगळ्या वस्तूंना डिस्काउंट होता इथे रिलायन्समध्ये.
हा ना.
बघू शकता कपडे वगैरे सगळ्यांना डिस्काउंट होता. तर म्हटलं चला बघूया कोणत्या वस्तूला काय डिस्काउंट आहे.
ते
जास्त काही घेतलं नाही, फक्त धूप घेतली आणि टोस्टचा पुडा घेतला, मुलांना खायला बिस्किटं घेतली, तेवढंच घेतलं, जास्त काही घेतलं नाही इथून. दोन तीनच वस्तू खरेदी केल्या.
वॉच.
इथं घड्याळी घड्याळांना पण म्हणजे डिस्काउंट होता.
हा बाराशेला आहे का?
खूप मस्त वॉच होत्या ह्या.
हा हो ते काय
आणि इथं आता म्हणजे अगोदर गेलो तेव्हा नव्हत्या ह्या वस्तू, आता गेलो तर खूप छान छान अशा वस्तू आलेल्या होत्या, काचीच्या वगैरे बाऊल वगैरे. बाय हे बघा, हे खूप छान छान अशा
काचीच आहे का हे? बापरे, काचीचं आहे दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला आहे.
डब्बे वगैरे इथं प्लास्टिकचे.
मॉलमध्ये सर्व काही असतं, किचनचं सामान घ्या, रोज लागणाऱ्या वस्तू घ्या. हे बघा हे बाऊ बाऊल आपण रेसिपी करत असतो, व्हिडिओमध्ये टाकत असतो, तर ह्या खूप छान आहे. इथं आपण म्हणजे फ्रूटचे ज्यूस वगैरे. आणि बाऊल तर मला खूपच आवडले, लहान मोठ्या साईजमध्ये होते.
हे बघा हे बाऊल
वाट्या पण बघू शकता, खूप मस्त होत्या, बरण्या पण होत्या.
खूप मस्त आहे. दीडशे रुपयाला आहे.
जे मोठे बाऊल आहे ते अडीचशे रुपये, एकशे एकोणऐंशी अशी प्राईज होती.
हं.
हे बघा एकोणसत्तर, एकोणसाठ अशी प्राईज आहे. कपांना बाय वन गेट वन लावलेलं होतं त्यांनी. ज्यूस ग्लास हे बघा एकोणसाठ, एकोणावीस रुपयाचे ते छोटे ग्लास. ही बरणी एकोणपन्नास का एकोण अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीची एक बरणी. बकेट इथं बॉटल होत्या स्टीलच्या एकशे नव्याण्णव, दोनशे एकोणपन्नास
ही अडीचशेवाली, ही एकशे नव्याण्णववाली आहे. ही एकशे नव्याण्णववाली आहे.
बॉटल होत्या दोनशे एकोणपन्नास. फक्त बघितलं, घेतलं काहीच नाही.
हम्म.
म्हणजे आम्ही जाणार नव्हतो, अचानक चालले गेलो आम्ही. आणि आता आंब्यांच्या सीझन आहे तर आंबे पण होते विकायला मॉलमध्ये.
शुभ नमस्कार प्रिय ग्राहक, रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. खरेदी करा वॉटरमेलन किरण फक्त पंधरा रुपये.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि तीन दिवसाचा व्हिडिओ मी एकत्रच टाकलेला आहे. श्री स्वामी समर्थ.